राज्यातील विविध जिल्ह्यांमधून आंतरजिल्हा बदली प्रक्रियेतून अमरावती जिल्ह्यात नव्यानं 6 शिक्षक येणार आहेत, तर 29 शिक्षक अमरावती जिल्ह्यातून इतर जिल्ह्यांमध्ये जाणार आहेत.
जिल्हा परिषद शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदली प्रक्रिया ऑनलाईन संगणकीय प्रणालीद्वारे 30 डिसेंबर रोजी मध्यरात्री पूर्ण करण्यात आली. या बदली प्रक्रियेत शिक्षकांना सकाळी सुखद धक्का देत ईमेलवर बदली आदेश प्राप्त झाले. राज्यस्तरीय ऑनलाईन बदली पोर्टलवरून या बदल्यांवर शिक्कामोर्तब केलाय. यावर्षीच्या शैक्षणिक वर्षाच्या शेवटी अथवा नव्या शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला प्रत्यक्ष बदल्या होतील. 15 दिवसांपासून आंतरजिल्हा बदली प्रक्रियेला सुरुवात झाली होती. आंतरजिल्हा बदलीसाठी इच्छुक प्राथमिक शिक्षकांनी अर्ज केले. यामध्ये आंतरजिल्हा बदलीवर 6 शिक्षकांना स्वजिल्ह्यात येण्याची संधी मिळाली आहे. तर इतर जिल्ह्यातील अमरावती जिल्ह्यात कार्यरत असलेल्या 29 शिक्षकांना त्यांच्या जिल्ह्यात जाण्याची संधी या प्रक्रियेत मिळाली. या जिल्ह्यात बदली प्रक्रियेच्या 6व्या टप्प्यात 35 शिक्षकांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत.